नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान बचेंगे तो लढेंगे असा करारा जबाब पानिपतच्या लढाईत नरवीर दत्ताजी शिंदे यांनी नजीब खान याला दिला होता. या उत्तराने शत्रूला कापरं भरलं होतं. आता महाविकास आघाडीचं विधानसभा निवडणुकीत पानिपत झालेलं असताना त्यांच्यातील सर्वात तरुण शरद पवार यांनी हार मानण्यास नकार दिला आहे. मी घरी बसणार नाही असा निर्धारच त्यांनी बोलून दाखवला आहे. त्यांच्यातील हे फाईट स्पिरिट भल्याभल्यांना अचंबित करणारच नाही तर एका वादळाची नांदी आहे, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. दरम्यान शरद पवार पुढे म्हणाले की, नुकताच निकाल लागला. आज मी कराडमध्ये आहे. हा निकाल लागल्यावर एखादा घरी बसला असता, पण मी घरी बसणार नाही. आमच्या तरुण पिढीला हा निकाल लागेल असं वाटलं नव्हतं. त्यांचा आत्मविश्वास वाढला पाहिजे. त्यांना पुन्हा उभं करणं, त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, नव्या जोमाने कर्तृत्ववान पिढी उभं करणं हा माझा कार्यक्रम राहील, असा दुर्दम आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. त्यांच्या या भूमिकेने आता राष्ट्रवादीत पुन्हा नवीन उत्साह संचारला आहे. त्यामुळे जिकडं म्हातारं फिरतंय तिकडं चांगभलं होतंय असा थेट संदेश दिला जात आहे. एवढंच नाही तर कुणीतरी बारामतीत उभं राहणं आवश्यक होतं. तिथं कुणालाही उभं केलं नसतं तर महाराष्ट्रात मेसेज काय गेला असता? दोघांची तुलना होऊ शकत नाही हे आम्हाला माहीत होतं. अजित पवार यांचं अनेक वर्षांपासूनचं राजकारण, सत्तेतील सहभाग आणि दुसऱ्या बाजूला नवखा तरुण हे आम्हाला माहीत आहे, असे उत्तर त्यांनी युगेंद्र पवार आणि अजित पवार यांच्या लढतीवर दिले आहे. त्याचबरोबर अजितदादा या मुद्द्यावर भावनिक देखील झाले होते. दरम्यान आमच्या लोकांची जनरेशन आहे. आमच्यावर चव्हाण साहेबांचे संस्कार आहेत. त्यांचे विचार स्वीकार आहे. त्या विचारांनी काम करणारा मोठा वर्ग भाजपसोबत आहे. आमच्यातून बाहेर गेलेल्या लोकांनी निवडणुका लढल्या, त्यांना यश. त्यांची पार्श्वभूमी पाहिली तर चव्हाण साहेब किंवा गांधी नेहरूच्या विचारांनी काम करणारे होते. पण त्यांनी संपर्क आणि सहयोग भाजपसोबत ठेवला हे नाकारता येत नाही. चव्हाण साहेबांनी त्यांच्या आयुष्यात कधीही त्या काळातील जनसंघ आणि भाजपशी संबंध ठेवला नाही. त्यांनी त्यांच्याशी शेवटपर्यंत वैचारिक अंतर ठेवलं हे त्यांनी ठासून सांगितले. त्यामुळे येत्या काळात वैचारिक लढाईवर मोठा जोर असणार असेही त्यांनी स्पष्ट केले आहे.